नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल या ठिकाणी आपल्याला शेतकरी बांधवांना पाहायला मिळणार आहे. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार शेवंतीचे दर जे आहेत ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. त्या त्याचबरोबर पिवळ्या झेंडूसाठी चौतीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर आज या ठिकाणी आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आस्टरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. जी आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत पाहायला मिळते. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी दोनशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून जरबेराचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. कलर गुलाबाची क्वालिटी पाहू शकता. तर डच गुलाबसाठी कलर गुलाबमध्ये आपल्याला तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापासून कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कलर गुलाबची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला सुधारणा पाहायला मिळते. तर लाल कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून डच गुलाबचे दर पाहायला मिळतात.